यांचा मूळ जिल्हा आहे अकोला आणि यांची निवड झालेली आहे पुणे जिल्हा परिषदला, त्याबद्दल त्यांचं कौतुक आणि अभिनंदन. शीतल खाडे यांची नियुक्ती झालेली आहे जिल्हा परिषद वर्धा, तर आपलं पण खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. प्रतिभा किसन जाधव जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी यांची नियुक्ती झालेली आहे, याबद्दल त्यांचं पण मनापासून अभिनंदन. स्वाती सुरेश पिसे बुरांडे यांची नियुक्ती झालेली आहे जिल्हा परिषद नागपूर, आपलं मनापासून Genius Maths परिवाराकडून खूप खूप अभिनंदन. जयश्री मंगेश कांबळे या नागपूरच्या असून यांची नियुक्ती नागपूर जिल्हा परिषदला झाली आहे, याबद्दल जयश्री मॅडम आपलं मनापासून अभिनंदन. विश्वंभर रामराव सोनटक्के सर, मूळचा जिल्हा परभणी आणि आपली नियुक्ती झालेली आहे कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये, त्याबद्दल विश्वंभर सर मनापासून शुभेच्छा, खूप खूप. महाराष्ट्रातील सर्व शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये शिक्षक म्हणून आपली निवड झालेल्या सर्व शिक्षकांना Genius Maths परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, Genius Maths परिवार आणि या परिवारासोबत Genius Maths या क्लासला जॉईन असलेल्या शिक्षकापैकी शंभर पेक्षा जास्त शिक्षकांची निवड शिक्षक भरती प्रक्रिया पहिल्या टप्प्यात झालेली आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये शंभर पेक्षा जास्त शिक्षकांची निवड झाली, त्याबद्दल सर्व शिक्षकांचं Genius Maths टीमकडून खूप खूप कौतुक आणि शुभेच्छा. आणि मी स्वतः pravin bankar सर आपणास निवड झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपलं भविष्य किंवा आपल्याला एक शिकवण्याची उत्तम संधी आणि शिक्षक म्हणून भावी पिढी घडवण्याची एक संधी मिळाली, त्याबद्दल आपल्या भावी जीवनाला पण खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्र हो, शिक्षक भरती ही प्रक्रिया गेल्या बारा वर्षापासून रखडलेली प्रक्रिया आणि या बारा वर्षाच्या एक तपानंतर पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये पहिल्यांदाच ही भरती प्रक्रिया होत आहे. आणि खरंच कौतुक आहे, एखादा I S अधिकारी जसा व्हावा, एखादा क्लास वन अधिकारी, त्या दर्जाचा आपण सर्वांनी अभ्यास केलेला आहे, तशी मेहनत आपण घेतलेली आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचं Genius Maths परिवाराकडून खूप खूप कौतुक. Genius Maths आणि जीनियस मॅथवर आपण ठेवलेला विश्वास आतापर्यंत जवळपास शंभर पेक्षा जास्त शिक्षकांनी मला याबद्दल फोन करून सांगितलं. अक्षरशः आनंदाच्या उत्साहाच्या भरामध्ये आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये आलेले लक्षात आले. आणि खरोखर हा आनंद आणि या आनंदाचे खरे हकदार तुम्ही आहात, कारण खूप मेहनत आपण घेतलेली आहे. आपलं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी तर म्हणेन खरंच बारा वर्षाच्या तपानंतर तुम्हाला एक तपश्चर्या करून मिळालेलं हे बक्षीस आहे आणि आपल्या मेहनतीचं फळ आहे. Genius Maths सोबत आपण गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय समजून घेतलात आणि मला पण शिकवण्याची संधी मिळाली तुमच्यासोबत एक चांगल्या वातावरणामध्ये. आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज माझा शिक्षक मित्र काम करतोय. तुम्ही विद्यार्थी नसून माझ्यासाठी आता शिक्षक मित्रच आहात, कारण मी नेहमी म्हणतोय आपण सर्वजण शिक्षक आहात आणि या शिक्षकी पेशामध्ये भावी पिढी घडवण्याचं आपलं काम नक्कीच उत्कृष्टरित्या आपण पार करणार आहात. तर पुन्हा एकदा शिक्षक भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस आणि यामध्ये जे विद्यार्थी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जॉईन होणार आहेत, निवड झालेली आहे, त्यांचा थोडक्यात अल्पसा परिचय आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर शंभर पेक्षा जास्त जणांचा डेटा आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे. आणि जर आपण Genius Maths हे चॅनल पाहत असाल, Genius Maths गणित बुद्धिमत्तेची आपणास तयारी करत असताना जर फायदा झाला असेल तर आपण व्हॉट्सअप नंबरवर आपला फोटो, आपलं पूर्ण नाव आणि जिल्हा ही जर माहिती पाठवली तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचाही या यादीमध्ये समावेश करण्यात येईल. आणि लवकरच आपण एक सत्कार सोहळा, संपूर्ण महाराष्ट्रातील या शिक्षक बांधवांचा सत्कार सोहळा घेणार आहोत. तर पाहूयात नेमकं निवड झालेले सर्व शिक्षक बांधव कोण आहेत. तर या ठिकाणी पहिले शिक्षक या ठिकाणी पहा, राजेंद्र भोसले आणि यांची निवड झालेली आहे रयत शिक्षण संस्था सातारा. भोसले सर, आपलं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. यानंतर त्या शिक्षिका आहेत उज्ज्वला सचिन पाटील, यांचा मूळ जिल्हा कोल्हापूर आणि यांची निवड झालेली आहे मुंबई या ठिकाणी. उज्ज्वला मॅडम, आपणास खूप खूप शुभेच्छा.
यानंतर सुजाता पाटील मॅडम मूळच्या सांगलीच्या असून यांची निवड रत्नागिरी जिल्हा परिषदला झालेली आहे. याबद्दल सुजाता मॅडम आपलं पण खूप खूप अभिनंदन. यानंतरच्या शिक्षिका आहेत सुप्रिया अभिजित देवकर, या पुणे जिल्ह्यातल्या असून यांची सातारा जिल्हा परिषदला निवड झालेली आहे. आपलं खूप खूप अभिनंदन. माधुरी जगन्नाथ माने पाटील सांगली जिल्ह्यातल्या मूळच्या असून यांची निवड रत्नागिरी जिल्हा परिषदला झालेली आहे. विद्यार्थी मित्र हो, तुम्हालाही Genius Maths परिवाराचा किंवा Genius Maths चॅनलचा फायदा झाला असेल, भले आपण जीनियस मॅथचे क्लास लावले नसतील, कारण हे सर्व विद्यार्थी ज्यांनी प्रत्यक्ष क्लास लावला होता ते आपण या ठिकाणी पाहत आहोत, परंतु तुम्ही यूट्यूब चॅनल पाहून जरी तुम्हाला फायदा झाला असेल तर नक्कीच आपला फोटो, आपलं नाव, मूळ जिल्हा आणि ज्या जिल्ह्यामध्ये निवड झाली हे या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण पाठवू शकतात. लवकरच आपणास पण शुभेच्छा दिल्या जातील. यानंतर मेघा कुंभार, अतिशय हुशार व्यक्तिमत्व, या पुणे जिल्ह्यातील असून यांचा जॉब प्लेस म्हणजे यांची जी निवड झालेली आहे ती कोल्हापूर जिल्हा परिषद या ठिकाणी झालेली आहे. आपलं खूप खूप अभिनंदन. यानंतर अंजली भारत गव्हाणे, अंजली मॅडम मूळच्या सोलापूरच्या असून यांची निवड रायगड जिल्हा परिषदला झालेली आहे. याबद्दल अंजली मॅडम आपलं खूप खूप अभिनंदन. श्यामल निलेश कांबळे यांची निवड कोल्हापूर जिल्हा परिषदला झालेली आहे. त्याबद्दल श्यामल मॅडमचं खूप खूप अभिनंदन. गीतांजली पोपट महाले, जिल्हा नाशिक आणि यांची निवड झालेली आहे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग या ठिकाणी. याबद्दल गीतांजली मॅडम आपलं खूप खूप अभिनंदन. दीपाली मोहिते निवड झालेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. याबद्दल दीपाली मॅडमचं खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. यानंतर आहेत गवळण महादेव नरसिंगे, स्वतःचा जिल्हा आहे त्यांचा धाराशिव आणि यांची निवड झालेली आहे रत्नागिरी जिल्हा परिषदला. त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. यानंतरच्या मॅडम आहेत पद्मजा सुनील मोटे, यांचा मूळ जिल्हा आहे वाशिम आणि यांची जी नियुक्ती झालेली आहे ती म्हणजेच नवी मुंबई. पद्मजा मॅडम आपलं खूप खूप अभिनंदन. यानंतर भाग्यश्री मारुती पाटील, मूळ जिल्हा सांगली आणि निवड जिल्ह्याला आहे जिल्हा परिषद पुणे. आपलं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. अंजली बाबासाहेब पडवळे, यांची नियुक्ती झालेली आहे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. आपलं पण मनापासून अभिनंदन. यानंतरच्या मॅडम आहेत आशा नारायणराव चामनरू, या मूळच्या परभणी जिल्ह्यातल्या असून यांचं सिलेक्शन त्यांच्याच जिल्ह्यामध्ये. खूप खूप कौतुक आणि अभिनंदन आशा मॅडम. यानंतर चैताली आमले मॅडम यांचं सिलेक्शन झालेलं आहे जिल्हा परिषद रत्नागिरी. त्यांचं पण खूप खूप अभिनंदन. चैताली मॅडम, आपलं मनापासून अभिनंदन. कावेरी चव्हाण सोलापूर जिल्ह्यातले असून यांची नियुक्ती जिल्हा परिषद रायगड या ठिकाणी झालेली आहे. त्याबद्दल त्यांचं कौतुक आणि अभिनंदन. सुषमा बजरंग जाधव या मूळच्या सांगलीचे असून यांचं सिलेक्शन सांगली जिल्हा परिषदला झालेलं आहे. त्याबद्दल सुषमा मॅडम आपलं खूप खूप अभिनंदन. अर्चना सारकते आपली निवड रायगड जिल्हा परिषदला झाली असून अर्चना मॅडम आपलं पण मनापासून अभिनंदन, कौतुक. कल्याणी बाबासाहेब भोसले रायगड जिल्ह्यामध्ये यांचं सिलेक्शन झालं आहे. कल्याणी मॅडम आपलं मनापासून अभिनंदन, शुभेच्छा. जया गणेश गोरडे इंग्लिशमध्ये अतिशय एक्सपर्ट असं हे व्यक्तिमत्व, यांची निवड वर्धा जिल्हा परिषदला झालेली आहे. त्याबद्दल जया मॅडम आपलं मनापासून अभिनंदन. स्नेहा शुद्धदन खाडे यांचा मूळ जिल्हा आहे अकोला आणि यांची निवड झालेली आहे पुणे जिल्हा परिषदला. त्याबद्दल त्यांचं कौतुक आणि अभिनंदन. शीतल खाडे यांची नियुक्ती झालेली आहे जिल्हा परिषद वर्धा. तर आपलं पण खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. प्रतिभा किसन जाधव जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी यांची नियुक्ती झालेली आहे. याबद्दल त्यांचं पण मनापासून अभिनंदन. स्वाती सुरेश पिसे बुरांडे यांची नियुक्ती झालेली आहे जिल्हा परिषद नागपूर. आपलं मनापासून Genius Maths परिवाराकडून खूप खूप अभिनंदन. जयश्री मंगेश कांबळे या नागपूरच्या असून यांची नियुक्ती नागपूर जिल्हा परिषदला झाली आहे. याबद्दल जयश्री मॅडम आपलं मनापासून अभिनंदन. विश्वंभर रामराव सोनटक्के सर मूळचा जिल्हा परभणी आणि आपली नियुक्ती झालेली आहे कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये. त्याबद्दल विश्वंभर सर मनापासून शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन. अमोल निवृत्ती मडके, अमोल सर मूळचे धाराशिवचे असून यांची नियुक्ती जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी झालेली आहे. त्याबद्दल अमोल सर आपलं कौतुक आणि अभिनंदन. स्वप्नील बाळासाहेब चौगुले मूळचा जिल्हा कोल्हापूर आणि नियुक्ती जिल्हा आहे सिंधुदुर्ग. याबद्दल स्वप्नील सर मनापासून अभिनंदन.
मनोज माणिक जंगले, लातूर हा मूळचा जिल्हा असून यांची नियुक्ती यवतमाळ जिल्हा परिषदला झाली आहे. याबद्दल Genius Maths परिवाराकडून मनोज सरांचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. सुनील गोविंद गावंडा, स्वतःचा जिल्हा पालघर असून यांची नियुक्ती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्याबद्दल सुनील सर आपलं मनापासून अभिनंदन. सुरेश रतन भोये, स्वतःचा जिल्हा नाशिक आहे यांचा आणि यांची नियुक्ती झाली आहे कोल्हापूर जिल्हा परिषदला. याबद्दल सुरेश सर आपलं कौतुक आणि अभिनंदन. गणेश सिंह कुंदन सिंह चव्हाण, मूळ जिल्हा नांदेड आणि आपली नियुक्ती झालेली आहे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये. गणेश सिंह सर आपलं मनापासून कौतुक आणि अभिनंदन. ज्योती मारुती वाघमारे बनसोडे, मूळ जिल्हा आहे सोलापूर, आपली नियुक्ती जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी झाली असून आपलं मनापासून कौतुक, खूप खूप शुभेच्छा ज्योती मॅडम. यानंतर शैला पोपट महाले, मूळ जिल्हा नाशिक, आपली नियुक्ती जळगाव जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्याबद्दल आपलं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. प्रिया भास्कर माळी मॅडम यांची पी एम सी पुणे नववी दहावीसाठी नियुक्ती झाली आहे. याबद्दल आपणास खूप खूप शुभेच्छा प्रिया मॅडम, खूप खूप शुभेच्छा. Swati Bhimrao Sonawane, P M C Pune या ठिकाणी आपली नियुक्ती झालेली आहे आणि निवड झालेली आहे. याबद्दल स्वाती मॅडम आपणास खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. सागर महादेव धसाडे, सागर सर आपण मूळचे सोलापूरचे आहात आणि आपली नियुक्ती जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी झालेली आहे. त्याबद्दल आपणास खूप खूप शुभेच्छा. अर्चना नौकेतन कामटे, मूळ जिल्हा रायगड आणि नियुक्ती पण रायगड जिल्हा परिषदला. अर्चना मॅडम आपलं मनापासून कौतुक आणि शुभेच्छा. विनिता किसान कुलाल, मूळ जिल्हा पुणे, आपली नियुक्ती झालेली आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये. त्याबद्दल आपलं खूप खूप कौतुक आणि आपणास मनापासून शुभेच्छा. दीपक शंकर भाकरे, आपला जिल्हा अहमदनगर असून आपली नियुक्ती जिल्हा परिषद रायगड या ठिकाणी झाली. त्याबद्दल आपलं मनापासून कौतुक. दीपक सर आपणास खूप खूप शुभेच्छा. शिल्पा तांडेल, मूळ जिल्हा रायगड आणि नियुक्ती पण रायगडच, खरंच कौतुकाचा विषय आहे. शिल्पा मॅडम आपणास खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. सीमा सुभाष थेंगरे, चंद्रपूर जिल्ह्यात असून आपण आपली नियुक्ती पण स्वतःच्याच जिल्ह्यात झाली, त्याबद्दल सीमा मॅडम आपलं कौतुक आणि अभिनंदन. अंजली हरिश्चंद्र माळी, मूळ जिल्हा धाराशिव आणि आपली नियुक्ती धाराशिव जिल्ह्यासाठी झाली, याबद्दल आपलं कौतुक आणि खूप खूप शुभेच्छा.
सुषमा सचिन होडदे, आपण मूळच्या टेंभुर्णीचे असून आपली नियुक्ती सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये झाली, त्याबद्दल आपलं कौतुक आणि आपलं मनापासून शुभेच्छा. दीपिका प्रताप सातपुते, अहमदनगरच्या मूळच्या असून आपली नियुक्ती गोंदिया जिल्ह्यामध्ये झाली, याबद्दल आपणास खूप खूप शुभेच्छा. दीपिका मॅडम, आपणास मनापासून शुभेच्छा. यानंतर शीतल सतीश साळुंके मॅडम, स्वतःचा जिल्हा रायगड आणि त्याच जिल्ह्यामध्ये आपली नियुक्ती, याबद्दल आपलं मनापासून कौतुक. शीतल मॅडम, आपणास खूप खूप शुभेच्छा. अर्चना बाबुराव गीते, आपली निवड नागपूर जिल्हा परिषदमध्ये झालेली आहे, त्याबद्दल आपलं कौतुक आणि आपणास खूप खूप शुभेच्छा. विनीता किसन कुलाल, आपली नियुक्ती गोंदिया जिल्ह्यामध्ये झालेली आहे, याबद्दल आपलं कौतुक आणि खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा विनीता मॅडम यांचं गोंदिया जिल्ह्यामध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. प्रतिमा अशोक पारदी, नागपूर जिल्ह्यातले असून आपली जिल्ह्यात म्हणजे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये नियुक्ती झाली, हे एक वेगळा आनंद असतो पहा, त्याबद्दल प्रतिमा मॅडम आपलं मनापासून अभिनंदन. गीतांजली तळेकर, आपली निवड धाराशिव जिल्ह्यामध्येच झाली आणि स्वतःच्या जिल्ह्यामधील आनंद आपल्या चेहऱ्यावर दिसत आहे, याबद्दल गीतांजली मॅडम आपलं पण मनापासून खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. शीतल रमेश पाटील, आपला मूळ जिल्हा जळगाव असून आपली नियुक्ती जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी झाली, याबद्दल आपणास खूप खूप शुभेच्छा. शुभंगी रंगराव पाटील, स्वतःचा जिल्हा सांगली आणि स्वतःच्या जिल्ह्यामध्ये आपली नियुक्ती झाली, याबद्दल शुभंगी मॅडम आपणास मनापासून शुभेच्छा. विलास वाघ, आपण मूळचे ठाणे जिल्ह्यातले असून आपली नियुक्ती रायगड जिल्ह्यामध्ये झाली, याबद्दल विलास सर मनापासून शुभेच्छा. दीपक धनंजय जोशी, जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणी आपली सहा ते आठ साठी नियुक्ती झाली, याबद्दल आपलं कौतुक आणि अभिनंदन. लक्ष्मी ज्ञानोबा अकेले या पुणे जिल्ह्यातील असून आपली नियुक्ती सोलापूर जिल्ह्यामध्ये झाली, याबद्दल आपलं खूप खूप कौतुक. लक्ष्मी मॅडम आपणास मनापासून शुभेच्छा. पूनम बंकटराव बारवकर, रयत ज्युनियरला मॅडमचं सिलेक्शन झालं, खूप खूप मनापासून अभिनंदन, कारण ज्युनियरला सिलेक्शन होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आपण हे यश मिळवलात, याबद्दल पुन्हा एकदा पूनम मॅडम आपले मनापासून अभिनंदन.
सुषमा पुंडलिक पाटील, आपण जळगाव जिल्ह्यामध्ये असून आपली नियुक्ती जिल्हा परिषद चंद्रपूर या ठिकाणी झाली, याबद्दल आपले मनापासून अभिनंदन आणि कौतुक. प्रियंका पवार मॅडम, आपली नियुक्ती जिल्हा परिषद नागपूर या ठिकाणी झाली, याबद्दल आपलं खूप खूप कौतुक, खूप खूप शुभेच्छा प्रियंका मॅडम. काजल रामराव बोबडे, आपण मूळच्या यवतमाळच्या असून आपली जिल्ह्याची जी निवड आहे तर आपण गोंदिया जिल्ह्यामध्ये आपली निवड झाली, त्याबद्दल काजल मॅडम आपलं मनापासून कौतुक आणि अभिनंदन. अविनाश आनंदराव यमजलवार, मूळचा जिल्हा आपला यवतमाळ असून आपली निवड हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये झाली, याबद्दल आपले खूप खूप कौतुक. अविनाश सर, आपणास खूप खूप शुभेच्छा. काकडे प्रवीण रमेश, मूळचा जिल्हा अहमदनगर आणि आपली स्वतःच्याच जिल्ह्यामध्ये निवड झाली, याबद्दल आपले कौतुक आणि आपणास खूप खूप शुभेच्छा. सचिन क्षीरसागर, मूळचे धाराशिवचे, आपली निवड कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये झाली, याबद्दल आपले मनापासून कौतुक आणि अभिनंदन. रमेश रामदास वाघमारे, मूळचे नाशिक जिल्ह्यातले असून आपली निवड जळगाव जिल्हा परिषदेमध्ये झाली, याबद्दल आपले कौतुक आणि खूप खूप शुभेच्छा. रमेश सर, खूप खूप शुभेच्छा. सुशीला मारुती पोटे, मूळच्या तुळजापूरच्या असून आपली निवड माध्यमिक शिक्षक म्हणून सोलापूर या ठिकाणी झाली, याबद्दल सुशीला मॅडम आपलं कौतुक आणि खूप खूप शुभेच्छा. नवनाथ साखरे सर, संघटना पातळीवर काम करणारे आणि अगदी एक जवळचे मित्र नवनाथ साखरे सर, आपली रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये नियुक्ती झाली, त्याबद्दल आपणास खूप खूप शुभेच्छा. वेळोवेळी आपण जीनियस मॅथच्या विद्यार्थ्यांना अनेक समस्या असतील किंवा अडचणी असतील याबद्दल मार्गदर्शन पण केलात, त्याबद्दल आपलं कौतुक आणि आपण भावी शिक्षक म्हणून एक उत्तम कार्य कराल आणि एक मार्गदर्शक म्हणून पण शिक्षकासोबत नेहमीच असाल, याबद्दल नवनाथ साखरे सर आपलं मनापासून कौतुक. गणेश सुभाष बल्लाळ, छत्रपती संभाजीनगरचे असून आपली नियुक्ती स्वतःच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झाली, याबद्दल आपलं कौतुक आणि अभिनंदन. गणेश दिनकर फुंडे, अहमदनगर जिल्ह्यातले आपण मूळचे असून आपली नियुक्ती रत्नागिरी जिल्हा परिषद या ठिकाणी झाली, याबद्दल आपलं कौतुक आणि खूप खूप अभिनंदन. सुजाता भीमराव जगताप, मूळचा जिल्हा नाशिक आणि नियुक्तीचा जिल्हा पण नाशिकच. सुजाता मॅडम आपलं मनापासून खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. सूरज वर्धमान पुंडे, मूळचा जिल्हा यवतमाळ आणि नियुक्ती झालेली आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन सुरेश सर, आपलं खूप खूप कौतुक. अर्चना वृंदावन अनंत टेकाळे मूळच्या लातूर जिल्ह्यातले असून आपली नियुक्ती रायगड या ठिकाणी झाली. याबद्दल आपलं खूप खूप कौतुक आणि आपणास पुढील भविष्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा. सारिका बाबूराव सूर्यवंशी मूळच्या आपण बीड जिल्ह्यातले असून आपली जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आपली नियुक्ती झाली किंवा होणार आहे. याबद्दल आपलं खूप खूप कौतुक. सारिका मॅडम, आपणास निवड झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. ज्योती बाबाराव इंद्राळे नांदेड जिल्ह्याच्या मूळच्या असून अभ्यासू व्यक्तिमत्व, आपली निवड नांदेड जिल्हा परिषदेमध्ये झाली. याबद्दल आपलं कौतुक आणि अभिनंदन. अश्विनी बनसोड मॅडम, आपली नियुक्ती गोंदिया जिल्ह्यामध्ये झाली. याबद्दल आपणास खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन. श्रेया किरण मोहिते मॅडम, आपण मूळच्या रायगड जिल्ह्यातले असून आपली नियुक्ती रत्ना परिषद जिल्हा परिषदला झाली. याबद्दल आपलं कौतुक आणि खूप खूप अभिनंदन श्रेया मॅडम. स्नेहल संजय बोबडे, आपली नियुक्ती सातारा या जिल्ह्यामध्ये झालेली, म्हणजे आपण मूळच्या साताऱ्याचे आहात आणि आपली नियुक्ती रायगड जिल्ह्यात झाली. याबद्दल आपलं कौतुक आणि शुभेच्छा. शिवशक्ती धर्मराज गोटणे, आपली निवड रयत शिक्षण संस्था या ठिकाणी झाली. याबद्दल आपणास मनापासून खूप खूप शुभेच्छा. गणेश सखाराम पोट्टे मूळचे पुणे जिल्ह्यातले असून आपली नियुक्ती सातारा जिल्हा परिषदला झाली. याबद्दल Genius Maths परिवाराकडून आपलं कौतुक आणि अभिनंदन. स्नेहल तुकाराम अंभेरे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आपली नियुक्ती झाली. याबद्दल स्नेहल मॅडम आपलं कौतुक आणि खूप खूप शुभेच्छा. पद्मजा सुनील मोटे मूळच्या वाशिम जिल्ह्यातले असून यांची नियुक्ती नवी मुंबई या ठिकाणी झाली. याबद्दल पद्मजा मॅडम आपलं खूप खूप कौतुक. हे सर्व विद्यार्थी Genius Maths परिवाराचा एक भाग आहे. क्लास हा वेगळा भाग असेल, परंतु एक Genius Maths परिवारासोबत यांचं जे अतूट विद्यार्थी शिक्षक असं जे नातं आहे यामध्ये Genius Maths परिवार नेहमीच यांच्यासोबत राहिलेला आहे. गुणवत्ता आणि गणित बुद्धिमत्ता एकच असून आपण सर्वांनी खूप यश मिळवलं याबद्दल आपलं कौतुक. तर पुन्हा एकदा या पहिल्या टप्प्यामध्ये Genius Maths क्लासच्या शंभर पेक्षा जास्त शिक्षकांची निवड झाली याबद्दल सर्वांचं कौतुक. आणि लवकरच आपण सत्कार सोहळ्याचं नियोजन करणार आहोत. आपल्या सुट्टीप्रमाणे नियोजनाप्रमाणे आपण त्याबद्दल नियोजन करूयात आणि आपण सर्वजण धाराशिवला याल, आई जगदंबा तुळजापूरच्या दर्शनाला याल त्यानिमित्तानं ही अपेक्षा ठेवूयात. आणि लवकरच गेट टुगेदरचा सोहळा आणि आपलं कौतुक, आपणा शुभेच्छा आणि सत्कार सोहळा Genius Maths परिवारातर्फे आपला करणार आहे. त्यामुळे Genius Maths सोबत राहा. भविष्यात पण आपणास गणिताची कोणतीही अडचण असेल तर यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत खंबीरपणे Genius Maths परिवार उभा आहे. पुन्हा एकदा शिक्षक भरती दोन हजार चोवीसच्या पहिल्या टप्प्यामध्ये निवड झालेल्या सर्व शिक्षकांचं Genius Maths परिवाराकडून खूप खूप कौतुक, खूप खूप शुभेच्छा. All the best.